नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज बनवला आहे चमचमीत असा मसालेभात. हा भात तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, लोणच्याबरोबर खाऊ शकता किंवा पापडही घेऊ शकता सोबत खायला. यावरती भरपूर अशी तुपाची धार सोडायची आणि चमचमीत असा मसाले भातावरती ताव मारायचा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक बाउल मी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. कुठलाही तांदूळ घेतला तरी चालेल. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि याला धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ तांदूळ आपण धुवून घेणार आहोत. तांदूळ धुवून झालेला आहे. आता यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि याला भिजवत ठेवायचं आहे. फार जास्त वेळ भिजवायची गरज नाहीये, फक्त आपण मसाले भाताची तयारी करतोय तोपर्यंत भिजला तरी चालतं. आणि आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये चार मिरच्या घालते आहे मी. तुमच्या आवडीनुसार चवीनुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे चार लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या घालून घेऊया. नंतर एक इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते घालून घेते आहे. थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहेत आणि यामध्येच आता आपण भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. याचा आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. मस्त असा ठेचा तयार झालेला आहे. हे हिरवं वाटण तयार झालेलं आहे. आता कुकरमध्ये एक छोटी पळी तूप घालून घ्यायचं आहे. त्यानंतर काही खडे मसाले घालून घेऊया. चक्री फूल घेतलेलं आहे, काळी मिरी घ्यायची आहेत पाच सहा, मोठी इलायची घेतलेली आहेत, लवंगा घ्यायच्या चार आणि एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे. हे तुपामध्ये सगळं घालून घ्यायचं आहे. तूप घातल्याने खूप मस्त लागतं हा मसाला भात. यात उभा चिरलेला एक कांदा घालून घेतलेला आहे. याला थोडंसं आता परतून घ्यायचं आहे. मस्त तुपावर परतून घेणार आहोत आपण हा कांदा. आता यामध्ये आता जो ठेचा बनवला होता तो घालून घेऊया. या ठेच्यामध्ये लसूण आहे, आलं आहे, मिरची आहे, तर त्यांना थोडंसं आपल्याला फ्राय करून घ्यायचंय. त्यातला कच्चेपणा जाईपर्यंत आपण याला फ्राय करून घेणार आहोत. यानंतर आता यामध्ये एक टोमॅटो चिरून घातलेला आहे. दोन बटाटे रफली चॉप केलेले आहेत ते घालून घेतले आहेत. मटर घालून घेऊया. यामध्येच आता कोबी घालायचा आहे आणि गाजर घालून घेते आहे. यातल्या ज्या भाज्या तुम्हाला आवडत नसतील त्या भाज्या स्किप केल्या तरी चालेल किंवा ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्या ॲड केल्या तरी चालेल. आता यामध्ये धणेपूड घालून घेतलेली आहे. थोडंसं तिखट घालून घ्यायचं आहे.
अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. सगळे खडे मसाले घातल्यामुळे गरम मसाला थोडा कमीच घातलेला आहे. आणि आता तांदूळ यामध्ये घालून घ्यायचे आहे. तांदळाचं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि तांदूळ भिजले आहेत, यामध्ये घालून घेऊया आणि याला मिक्स करायचं आहे. हे तांदूळ घालून आपल्याला तीन मिनिटं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. यावरती आता आपण हळद घालून घेऊया. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मिक्स करून घेऊया. दोन तीन मिनिटं तांदूळ छान असा गरम करून घ्यायचा आहे. यामध्ये आता दीड वाटी पाणी घातलेलं आहे. ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने दीड वाटी पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते विसळून नंतर तेच पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामुळे ते हिरवं दिसतंय. यात थोडेसे शेंगदाणे घालून घेऊया. शेंगदाणे खूप छान लागतात या भातामध्ये. झाकण लावायचं आहे आणि कुकरची फक्त एक शिट्टी आपल्याला करून घ्यायची आहे. कुकरची एक शिट्टी झालेली आहे. झाकण उघडूया. कुकर थंड करून घ्यायचा आहे. वाफेवरती शिजवून घेतलेला आहे मसालेभात आणि बघा किती मस्त असा मसालेभात तयार झालेला आहे. मस्त शिजला आहे आणि मोकळा मोकळा भात तयार झालेला आहे. जबरदस्त रेसिपी आहे. बघा किती मस्त दिसतोय हा भात. गरमागरम मसालेभात तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. Bye bye.